कळवा परिसरातून ठाणे शहरातील विविध शाळांमध्ये जाऊन 10वी व 12वीची परीक्षा देणारे विद्यार्थी यांच्यासाठी प्रवास व्यवस्था पाहणे करिता शिवसेनेचे सहकार्य मंगळवार दिनांक 11 फेब्रुवारी 2025 पासून 12वी व शुक्रवार दिनांक 21 फेब्रुवारी 2025 पासून 10वीची परीक्षा होत आहे. सदर दोन्ही परीक्षांना कळवा शहरातील किमान 1000 विद्यार्थी बस व ऑटो रिक्षाने प्रवास करून परीक्षा देत असतात. परंतु सकाळी गर्दीचे वेळ व रिक्षा मिळत नाही. परीक्षेला सामोरे जात असताना त्यामुळे विद्यार्थी व पालक यांना टेन्शन येते व रिक्षावाले आणि विद्यार्थी भांडण होते. असे प्रसंग टाळून विद्यार्थी व पालक शांत चित्ताने सामोरे जात यावे या उद्देशाने शिवसेना मागील कित्येक वर्ष गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या सूचनेनुसार कळवा शहरातील विद्यार्थ्यांना ठाणे येथे जाऊन 10वी 12वीची परीक्षा देणाऱ्यास बसमध्ये पुढील दरवाजे प्रवेश करण्यासाठी मदत करीत आहे. तसेच वेळ कमी असताना काही ऑटो रिक्षावाले बांधवाडे नाकारतात, त्यांनाही विनंती करून भाडे घेण्यास भाग पाडले जाते. आणि महत्वाचे म्हणजे काही विद्यार्थी फारच उशिरा बस स्टॉपवर येतात, त्यांना आपले पदाधिकारी स्वतःचे वाहनाने परीक्षा केंद्रात दाखल करतात. आज दिनांक 11 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 8:30 ते 10 या वेळी छत्रपती शिवाजी महाराज चौक कळवा येथे मोठ्या प्रमाणात कळवा शिवसैनिक, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. त्यामुळे विद्यार्थ्यांची प्रवासात कुठलीही गैरसोय झाली नाही. अशा रीतीने शिवसेना कळवा विभागाने विद्यार्थ्यांना प्रवास सुखकर करून परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या, अशी माहिती श्री विजय देसाई, उपजिल्हा प्रमुख, कल्याण लोकसभा यांनी दिली. Ajinkya Maharashtra News सोबत ठाणे जिल्हा प्रतिनिधी श्री दौलत सरवणकर.